श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ आज कॅबिनेटच्या बैठकीला शिंदेचे बहुतांश मंत्री गैरहजर असल्याची बातमी आपल्या माध्यमात आम्हाला बघायला मिळत आहे काही मंत्री तर दालनात होते मात्र त्यांनी बैठकीत येणं टाळलं असंही कळते मला वाटतं ही बातमी काही फार अनपेक्षित अशी नाहीये मुळात वाया सुरत गुवाहाटी करत जेव्हा शिंदेनी हा प्रवास केला तेव्हा शिंदेना हे सगळं ज्ञात असायला हवं हो की त्यांनी जे पेरलेलं आहे ते चुगवणार आहे भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही भाजपा कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या मैत्रीमध्ये आम्हाला कायम महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर कुपसला ती भाजपा अवघ्या पंचवीस महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेना आणि शिंदेच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे आणि हो शिंदेकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेनेही त्रागा करायचं काही कारण नाही कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेला आहे ते सगळे उंदीर आहेत हे हळूहळू तुम्हाला कळायला लागेल जसजसा एसआयटीचा ईडीचा आणि एकेकाच्या चौकशीचा पाश आवळला जाईल तस तसं सिंहासन दळमळीत व्हायला लागेल आणि त्याचा पुरावा आत्ता दिसत आहे माध्यमांमधून बातमी तर अशीही कळते की फडणवीस म्हणतायत की तुम्ही उल्हासनगर मध्ये केलं ते काय मग आम्ही केलं तर चुकलो कुठे, मला वाटतंय ठकास महाटक दोघेही एकमेकांना भेटलेले आहेत त्यामुळे छान चाललंय सगळं शुभेच्छा